टेन्शन आलाय, ड्रायव्हर चेंज होतोय त्याचा आम्हाला, कारण की संदीप नाही चालवणार आहे, पप्पी चालवणार आहे. आता काय होतंय, पप्पी जवळजवळ 30 किलोमीटर पप्पी घेऊन आले आम्हाला एकदम सेफ मध्ये. फक्त जरा आम्हाला ना स्पीड ब्रेकर दिसत नाही, बाकी काय. तर बुफेमध्ये बघू शकता हे डाल आहेत आणि बघू शकता प्रत्येकाच्या खाली शेगडी वगैरे लावलेली आहे. आमरस आहे, हा मला वाटतं खाजा वगैरे त्या टाईपमध्ये, राईस आहे या साईडला. आपण आता ऑर्डर केलेली आहे, तर थोड्याच वेळात आपली ऑर्डर येईल. स्टेडियमचं नाव आपल्याला काय माहिती नाही ना? हो, असलं तरी पण ते गुजरातीमध्ये असतं, आपल्याला काही समजत नाही तिथला. धीरूभाई अंबानीची कंपनी आहे इथं रिलायन्स, आणि त्याचा झेंडा बघू शकता इथं मस्त. कृष्ण राधा खूप सुंदर. तर नमस्कार मित्रांनो, मी निखिल पाटील आपल्या Marathi Mumbaikar या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर आपला कालचा हा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तर तो पहिला बघा. तर काल मस्त की दर्शन वगैरे देखील झालेलं आहे आपलं, आणि नंतर मग आपण ड्रोन वगैरे फ्लाय केला. ड्रोन वगैरे फ्लाय केल्यानंतर आपल्याला तिथे खरं तर पकडलं त्यांनी, त्याच्यामुळे पुढे आपला काही व्हिडिओ जास्त झाला नसेल त्याच्यामध्ये. तर नक्की जाऊन एकदा चेक करा. ड्रोन फुटेज वगैरे पण मस्त आलेले आहेत, खूप भारी आलेलं आहे. भले आपल्याला पकडलं पण त्यांनी ड्रोन फुटेज वगैरे डिलीट नाही करून दिले. नंतर आपण सॉरी वगैरे बोलून निघालो तिथून आणि आलो घरी आलो, नंतर झोपलो हॉटेलमध्ये येऊन, आणि आता निघालो आहे आपण आपल्या पुढच्या नेक्स्ट डेस्टिनेशनकडे. तर आपण आज आता निघालेलो आहे द्वारकाकडे. तर आता पहिले आलो आहे CNGला, CNG fill करू इथून आणि आपण स्ट्रेट निघू द्वारकाकडे. आणि ड्रायव्हर मेन बाई टेन्शन आलं आहे, ड्रायव्हर चेंज होतोय त्याचा आम्हाला, कारण की संदीप नाही चालवणार आहे, पप्पी चालवणार आहे. तर आता काय होतंय, पप्पी द्वारकाला जायचं आपल्याला, पोहोचू ना बरोबर?
पोचवणार, नक्की पोचवणार.
<laughs> ती आम्हाला ती मला लक्षात आली ती ही गोष्ट, झुम जातो ना की ते.
व्यवस्थित आहे.
तर आता पप्पीनी सुरुवात केलेली आहे ड्रायव्हिंगला. संदीप बरोबर पोहोचवल ना? बरोबर पोहोचवल ना? म्हणून आम्ही आता सध्या आधी खालीच आहे, ट्रायल बरोबर बघू दे, स्टार्ट करू दे आणि इथपर्यंत येऊ दे, त्याच्यानंतर गाडीत बसू. येते का? अरे बाबा निघाली, सुसाट निघते का काय पहिले? हा ओके ओके, तर बसू शकतो आता असं वाटतंय. डन, चला निघूया आता आपण.
चला.
इथे एक गाव लागला, तर इथे एक हिंगलगड म्हणून एक फोर्ट आहे वरती. हा बघू शकता, आता जाताना दिसलाय तर बरं एक ड्रोन फुटेज घेऊया हिंगल फोर्टचे. मस्त असा फोर्ट आहे. तर आपला संदीप आता ड्रोन फ्लाय करणार आहे हिंगल फोर्टवरती डायरेक्ट. तर चला करूया फ्लाय आणि फुटेज बघूया.
बघू शकता आपली पप्पी ना खूप चालवली आहे का, जवळजवळ 30 किलोमीटर पप्पी घेऊन आली आम्हाला एकदम सेफमध्ये. फक्त जरा आम्हाला ना स्पीड ब्रेकर दिसत नाही, बाकी काय विषय नाहीये. फक्त स्पीड ब्रेकर दिसत नाही. स्पीड ब्रेकर संदीपला सांगायला लागतात बाजूने स्पीड ब्रेकर आलाय, थांबव जरा पुढे. बाकी एकदम मस्त चालवली गाडी, एकदम भारी आहे का पप्पी, मस्त. आपला ड्रायव्हर तयार झालेला आहे. म्हणजे आता आपण संदीप झोपायचं, पप्पी रात्रभर गाडी चालवेल.
तेच करावं लागेल आता.
मस्त, पण भारी चालवली गाडी.
अभी एकदा रस्ता चेक कर.
आम्हाला आधी टेन्शन आलेलं की बरोबर चालवतोय का नाही चालवतोय, आम्हाला टेन्शन येत होता मगाशी.
बाबा, काहीतरी लावून दे ना मला.
तुला काय लावून पाहिजे रे? हे बघा स्पीड ब्रेकर आले का दिसत नाही, बघा लाईव्ह आहे आपल्याला. स्पीड ब्रेकर आले ते दिसतच नाही.
3000.
हा तर मित्रांनो आता फायनली आता आम्ही पोहोचलोय राजकोटला आणि बरं आता जेवायसाठी करूया, कारण का नाश्ता वगैरे पण आपण काय केलेला नाही, त्याच्यामुळे बरं डायरेक्ट आता जेवण वगैरे करू आणि जेवण करून मग डायरेक्ट द्वारकाकडे निघूया. तर राजकोटमध्ये आपला प्लॅटिनियम हॉटेल आहे, त्या प्लॅटिनियम हॉटेलमध्ये जेवण्यासाठी आलोय. संदीप आपल्या गाडी लावून येतो, तर आता आपण जाऊया आतमध्ये आणि जेवून वगैरे येऊया. जायचं का पुढे आपण बार. अरे बापरे बाप, इथं पण वेटिंग आहे काय? आपण इथे जेवायला आलोय आणि आता बघूया काय ऑर्डर देते तर आपण काय. तर आता आपल्याला पार्टी पप्पी देणार आहे का, गाडी एकदम मस्त अशी चालवल्याबद्दल पार्टी आपल्याला पप्पी देणार आहे. तर पप्पीकडून आज आपल्याला पार्टी हवी, बिल पूर्ण पप्पी भरणार आहे का? तर बघूया. म्हणून
चांगली व्यवस्थित तुम्ही द्यायला पाहिजे. तुम्ही द्यायला पाहिजे मला, खरी गोष्ट आहे. मी तुम्हाला
आता तो मित्रांनो इथं या साईडला ना बुफे जेवण देखील आहे. तर बुफेमध्ये बघू शकता हे डाल आहेत आणि बघू शकता प्रत्येकाच्या खाली शेगडी वगैरे लावलेली आहे. आमरस आहे, हा मला वाटतं खाजा वगैरे त्या टाईपमध्ये, राईस आहे. या साईडला हे काय आयटम आहे, वांगा आहे मला वाटतं, हां वांगा आहे. इथे भाजी आहे, ती कसली भाजी आहे, काहीतरी वेगळाच आयटम आहे हा, माहिती नाही आपल्याला, गुजराती आयटम आहे. इथं पनीरची भाजी आहे आणि इथे भजी आहे, पकोडा भजी वगैरे, आणि इथं सलाड. तर अशा प्रकारे हा बुफे जेवण आहे. जर बुफे जेवण वगैरे करायचं असेल तर आपण इथं बुफे, आणि मेन म्हणजे आज लग्न देखील आहे या हॉटेलमध्ये, त्याच्यामुळे या साईडला बुफे जेवण देखील लागलेलं आहे. आणि आपण इथे बसले, आपण आता ऑर्डर केलेली आहे, तर थोड्याच वेळात आपली ऑर्डर येईल. आता आलेला आपला मसाला पापड आणि सूप पहिला स्टार्टर मागवलेला, तर तो झालेला आपला खाऊन, आता आपला जेवण येईल. <laughs> बाबीचा तोंड बघ कसा सूप पिताना. <laughs> फायनली आपली डिश आलेली आहे. ये क्या है भाई? व्हेज तवा आणि हे आणि ते पनीर पसंदा. फायनली मित्रांनो आता जेवायला सुरुवात करूया. सर्व वगैरे झालेला आहे, तर आता जेवायला सुरुवात करूया.
हा तर मित्रांनो फायनली आता जेवण वगैरे झालेलं आहे. मस्तपैकी अशी पेटपूजा झाली आहे, फुल एकदम टम झालं आहे जेवण, म्हणजे खूप म्हणजे खूपच जास्त झालं आहे जरा जेवण असं वाटतंय. तर आता निघूया, आता आपल्याला डायरेक्ट द्वारकाकडे जायचं आहे. आता मध्ये स्टॉप वगैरे काय जास्त घ्यायचं नाही आपल्याला, डायरेक्ट द्वारकाकडे जाऊ. आता बघू एखाद चाय वगैरे पिण्यासाठी स्टॉप घेतला तर घेऊ, नाही तर मग डायरेक्ट द्वारका. आता मला ड्राईव्ह करायची आहे, कारण का संदीप बोलतो मी झोपतो, तर मी ड्राईव्ह करतो. तर एव्हरीबॉडी निघायचं का सगळ्यांनी? आता कसं वाटलं जेवण? एकदम मस्त जेवण आहे, एकदम फर्स्ट क्लास. आणि बिल वगैरे पण बघायला गेलो ना तर एकदम रिजनेबल झालं आहे, म्हणजे जास्त असं बिल नाही झालं, खूप भारी एकदम आहे, मस्त एकदम मजा आली. तर आता निघूया आपल्या पुढच्या डेस्टिनेशनकडे. फायनली आपण 100 किलोमीटर आलो इथपर्यंत आणि जरा आता काहीतरी रिफ्रेश होण्यासाठी सरबत ज्यूस वगैरे पितोय, लिंबू सोडा मोबाईल
थोडासा पी, एक घोट पी फक्त.
नाही, काहीच नाही.
मस्त आहे बापरा.
15 मिनिटं झोपलो.
तुला ज्यूस प्यायला देतो, हे नको पिऊस.
झोप आता तू.
हा मस्त एकदम, खूप भारी ज्यूस आहे. जरा लिंबू सोडा वगैरे आता पिऊ आणि नंतर परत आपण पुढे जाऊ.
अरे इकडे
नको,
बाबा, तुमच्या पिऊन झाला ते मला दे.
तुला नको बोलले ना.
मस्त असा मौसम झालेला आहे बाहेर, एकदम भारी वाटतं. या साईडला कुठला तरी एक स्टेडियम आहे, स्टेडियमचं नाव आपल्याला काय माहिती नाही ना. अरे काय नाव आहे रे, दिसतंय का कुठं?
असला तरी गुजरातीमध्ये लिहिलेला.
हो असलं तरी पण ते गुजरातीमध्ये असतं, आपल्याला काही समजत नाही तिथला. गुज्जू आहे, धीरूभाई अंबानीची कंपनी आहे इथं रिलायन्स, आणि त्याचा झेंडा बघू शकता इथं मस्त.
तो कोण आहे? धीरूभाई अंबानी का टकली?
येस, रिलायन्स कंपनी आहे,
वाव, झेंडा बघ कसला मोठा.
मस्त वाटतं झेंडा.
मोठा.
मित्रांनो या साईडला बघू शकता मस्त असे पवनचक्की आता आपल्याला दिसत आहेत. पण आता द्वारकापासून एक 45 किलोमीटर दूरवरती आहे आणि या पवनचक्क्या लागल्यात आपल्याला. खूप सुंदर दिसतोय नजारा पवनचक्क्यांचा. आपण पोहोचलो द्वारकाच्या जवळ आलोय आणि CNG भरासाठी थांबलो, कारण की आपल्या CNG मध्ये कुठे भेटला नाही. आणि इथं फुल लाईन आहे, फुल एकदम लाईन आहे, त्याच्यामुळे आता इथं मला वाटतं एका तास तरी जाईल CNG साठी. तर आता CNG वगैरे इथून भरू आणि नंतर मग आपला द्वारका राहिला इथून 40 किलोमीटर, 40 किलोमीटरवरती द्वारका आहे, 28 किलोमीटर. पप्पी आपली आता गाडी पुढे घेईल पंपापर्यंत. आणि खूप म्हणजे खूप लाईन आहे इकडे. बघत आहे अजून एवढे अशी पूर्ण ही अशी फिरून तिकडे जायचं आहे, त्याच्यामुळे खूप टाइम जाईल तेच. पण पेट्रोल आपल्याला खूप महाग पडतो, त्याच्यामुळे CNG आपल्याला जाम परवडते, त्याच्यामुळे अर्धा तास थांबलो तरी चालेल. बायको आपल्याला खाऊ देते चकली दे, चकल्या दे.
मित्रांनो, फायनली आपल्याला द्वारकाधीश मंदिर समोर दिसतोय, बघू शकता. मस्त असं मंदिर, एकदम मस्त असा क्लायमेट आहे समोर आणि खूप भारी वाटतंय. आणि द्वारका मंदिराजवळ आपण आता पोहोचलेलो आहे. द्वारका मोक्षद्वार आहे हा आणि इथून आपण आता एंट्री करू आतमध्ये. खूप भारी आहे एकदम. आता 9:30 वाजेपर्यंत मंदिर ओपन आहे. तर आता बघूया आपण किती वाजेपर्यंत आपला फ्रेश वगैरे व्हायला किती टाईम होतोय. नाहीतर मग आपण मंदिराच्या इथे देखील जाऊन पूर्ण दर्शन वगैरे देखील घेऊया. इथे आहे हॉटेल्स वगैरे. तर आता आपण हॉटेल वगैरे चेक करूया, आपल्याला कुठल्या हॉटेल पहिले भेटतंय. आणि हा इथे आहे समोर मंदिर, द्वारकाधीश मंदिर. हॉटेल इन मध्ये रूम घेतलाय आणि इकडे आता आलोय शॉपिंग वगैरे बघूया काय काय आहे घेण्यासारख्या गोष्टी वगैरे. थोडी शॉपिंग करायला आपली पब्लिक आले. आता जसं आम्ही फ्रेश वगैरे होऊन आलोय, तर आता बघूया. दर्शन आता जाता येणार नाही कारण का 9:30 वाजलेत, तर दर्शनाला जाऊ शकत नाही, पण शॉपिंग वगैरे बघण्यासाठी आलोय. तर बघू शकता शॉपिंग करायसाठी वगैरे चप्पल आहे, प्लस लेडीज आयटम खूप आहेत. हे येडे होतील आता बहुतेक इथं. कपडे मस्त मस्त आहेत. आतमध्ये पण ड्रेस वगैरे खूप भारी भारी वाटतात, मस्त आहे एकदम. हा मस्त बोलता व्हाईट आणि त्या दोन व्हाईटच्या मध्ये. भाई क्या रेट है इसका, ये बीच वाला आपके ऊपर?
ये वाला 1800,
1800,
ये 1400, 1200 से स्टार्ट हो जाएगा।
1400, 1800. और ये वाले 1500. आणि हा मस्त आहे ब्ल्यू. तर मित्रांनो बघू शकता या साईडला पूर्ण हा, या साईडला आहे हा झुला आहे आणि इकडे मंदिर आहे, पण पूर्ण आता काळोख असल्यामुळे आपल्याला काही दिसत नाही, बरोबर आहे, त्याच्यामुळे दिसत नाही. आणि हा पूर्ण असा बीच आहे, तो आपल्याला सकाळी बघायला भेटेल. बोटीत वगैरे जाऊ परत. खूप ठिकाणं आपल्याला फिरायचे आहेत द्वारकामध्ये, खूप सारे ठिकाणं आहेत फिरण्यासारखे, तर ते आता उद्या करायचे आहेत. तर आता बघूया, आता फक्त असंच मार्केट वगैरे फिरूया. या साईडला बघू शकता मस्त श्रीकृष्णाच्या खूप सुंदर सुंदर अशा मूर्त्या आहेत, खूप भारी वाटतं. माखन चोर कृष्णा, कृष्ण राधा, खूप सुंदर सुंदर आहेत. या साईडला देखील बघू शकता बालकृष्ण, खूप सुंदर अशा मूर्त्या आहेत, मस्त मस्त एकदम. पूर्ण असा मोठा मार्केट आहे हा द्वारकाधीशचा. द्वारकाचा खूप मोठा मार्केट आहे. इथं सर्व प्रकारचे आपले कपडे, लेडीजचे कानातले, बासुरी, कृष्णाच्या मूर्ती, सगळं काय खूप काय आयटम आहेत. आपल्या पिल्लूने घेतले बासुरी. वाजून दाखवा. <laughs> मस्त वाजवतो, मस्त वाजवतो. तर सर्व काय मार्केटमध्ये भेटतं आपल्याला, साड्या वगैरे सर्व काय. कारण खूप मोठा मार्केट आहे, तरी आता कमी झालं आहे कारण का आपण जरा लेट झालो त्याच्यामुळे मार्केट आता कमी झालं आहे, नाहीतर खूप मोठा आहे आणि खूप पब्लिक देखील आहे. आज आपल्याला रूम देखील भेटत नव्हते कारण का रूम्स वगैरे पण अवेलेबल नव्हत्या, कारण का खूप म्हणजे खूप क्राऊड आहे आणि उद्या तर अजूनच असणार आहे, त्याच्यामुळे रूम आपण पहिलेच बुक केलं तर खूप बरं होईल. आता सध्या सीझनमध्ये ते साडी आहेत, लहान मुलांचे ड्रेस वगैरे आहेत, मस्त मस्त ड्रेस आहेत. इकडला देखील पूर्ण असा मार्केट आहे, पण आता पूर्ण असा बंद झालेला आहे, त्याच्यामुळे काही जास्त काय नाही. आता इथं आपले लेडीज मंडळी काय बघतायत. श्रीनाथमध्ये जाऊया आणि आपण जेवायला जाऊया, जेवूया श्रीनाथमध्ये जाऊन. मस्त या साईडला ना डिशगोला वगैरे देखील आहे, तर डिशगोला नंतर खाऊ, पहिले जेवण करू आणि नंतर मग डिशगोला वगैरे खाऊ. थाली मागवली आहे बरं, आज थाली टेस्ट करूया. तर इथे 3 थाल्या मागवल्या, दोघात एक दोघात एक, आणि भाजी वगैरे देखील मागवली, शेवभाजी वगैरे. तर आता करूया थालीची टेस्ट कशी आहे थाली. तर मित्रांनो आता मस्त की आपली पेटपूजा झालेली आहे, मस्त जेवण झालेलं आहे, फुल पोट भरलेलं आहे आणि आता निघतो आम्ही. पूर्ण दुकान वगैरे पण पार्टी सगळे आता बंद झालेले आहे, पूर्ण मार्केट. हा आपल्याला इथे दिसतोय मंदिर, द्वारकाधीश मंदिर. तर आता उद्या सकाळी आपण बघूया, 6 वाजता जाता आलं, सकाळी 6 वाजता जाता आलं तर 6 वाजता जाऊया आपण दर्शनाला, आरतीला, नाहीतर मग लेट जाऊया, पण प्रयत्न करूया का 6 वाजता जाण्याचा आरतीसाठी. तर आजचा हा व्हिडिओ इथपर्यंतचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आता उद्याच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.